नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मुलांच्या डब्यासाठी मी बेसन पिठाचा नाश्ता बनवणार आहे. यासाठी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एकदम बारीक कट करून घ्यायची आणि एक कांदा घेतलेला आहे, ते पण बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथं आता कांदा कट करून झालेला आहे. ते कपभर मी बेसन घेतलेलं आहे. तर मी थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तर भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ असं पीठ लागणार आहे. तर मी थोडंसं आणखीन पाणी टाकून पीठ छान असं मळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पीठ तयार केलेलं आहे. अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे, कांदा टाकायचा कट केलेला, कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर थोडीशी जास्त टाकलेली आहे, हळद टाकायची चवीनुसार, लाल तिखट चवीनुसार मीठ टाकायचे, धने जिरे पावडर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. लसूण पेस्ट टाकलेली आहे मी थोडीशी. आता लसूण पेस्ट टाकल्यावर मिक्स करून घ्यायचे. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तेल लावून घ्यायचे. तवा छान गरम झाल्यास ह्याच्यावर हे मिक्स केलेलं पीठ याच्यावर टाकायचे आणि थोडंसं चमच्यानं पांगवून घ्यायचे, जेवढं पांगवता येईल तेवढं. गॅस मध्यम ठेवायचे. तर आता खालची बाजू एकदम छान असं भाजल्यावरच असं चमच्यानं उलटून घ्यायचे. तर वरच्या बाजूला थोडंसं तेल लावायचे आणि नंतरच अशा पद्धतीनं बाजू पलटायची आणि दोन्ही बाजूला एकदम छान असं तेल लावून घ्यायचे. तर आता दोन्ही बाजूने एकदम छान असं भाजलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी दुसरं एक दीड तयार करून घेणार आहे.
तर एकदम खमंग असं भाजून तयार झालेलं आहे दुसरं पण. मुलांच्या डब्यात किंवा असंच छोट्या भुकेसाठी झटपट होणारा असा नाश्ता आहे. फक्त 5 मिनिटात तयार झालेला आहे. दही किंवा लोणच्यासोबत एकदम चवदार असा नाश्ता लागतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.